खेडेगावामध्ये आम्ही एका वाड्यामध्ये राहत होतो. तो वाडा खूप ऐतिहासिक होता. माझ्या पंजोबाच्या काळापासून तो अगदी तसाच होता. यामुळे त्या वाड्याचं सर्वांना कौतुक वाटायचं. माझ्या पंजोबाच्या व आजोबाच्या काळापासून आमच्याकडे खूप मोठी शेती होती. ती माझ्या बाबांनीही जोपासली होती. हे सर्व वैभव पाहून लोक आम्हाला खूप श्रीमंत समजायचे. शेतामध्ये कामं करण्यासाठी अनेक मजूर आमच्याकडे असायचे. काही दिवसापूर्वी तर माझ्या बाबांनी घरामध्ये एक नोकर ठेवला होता. नोकर कसला, तो नुकताच वयात आलेला तरुण मुलगा होता. घरातील तो बरीचशी कामे करायचा. आमच्या वाड्यासमोर एक मोठा बगीचा होता. त्यामध्ये विविध प्रकारची झाडे होती. त्या झाडांना तो खूप जपायचा. कधीकधी मला कॉलेजला सोडण्यासाठी तो यायचा. माझ्या वडिलांच्या धाकामुळे तो सुरुवातीला खूप सरळ राहिला, पण हळूहळू त्याचं वागणं बदललं होतं आणि ते माझ्या लक्षात येत होतं. आमच्या वाड्यात कोणी नसलं की तो मला पाहून आत यायचा आणि मुद्दामहून बराच वेळ गप्पा मारायचा. गप्पा मारताना त्याची सारी नजर माझ्याकडेच असायची. मीही नुकतीच वयामध्ये आली होती आणि कॉलेजला जात होती. मला कॉलेजला सोडण्याची आणि आणण्याची जबाबदारी त्याच्यावर सोपवली होती. पण त्याचं वागणं पाहून मी स्वतः स्कूटी घेऊन कॉलेजला जात असे. यामुळे तो खूप नाराज झाला होता. त्याला वाटायचं, नेहा जर आपल्यासोबत आली असती तर फार मजा आली असती. मला नंतर समजले, तो खूप गरीब घरचा मुलगा होता. त्याचे आईबाबा आजारी होते. त्यांच्या दवाखान्यासाठी तो आमच्याकडे नोकर म्हणून कामाला आला होता. माझे आईबाबा त्याला खूप जपायचे. त्याला दवाखान्यात पैशांची गरज होती म्हणून माझ्या बाबांनी त्याला जादा पैसे दिले होते. यामुळे कामाच्या बाबतीत तो अजिबात टाळाटाळ करत नसे. रविवारी सुट्टीच्या दिवशी माझ्या घरचे सर्वच देवाला निघून जायचे. मला क्लास असल्यामुळे मी घरीच थांबायचे. आमच्या वाड्याला राखण म्हणून श्याम नोकराला माझ्यासोबत ठेवायचे. या दिवशी त्याला वाटायचं, आता तर वाड्यात कोणीच नाही, आहे ती फक्त नेहा. यामुळे काम करता करता त्याचं सारं लक्ष माझ्याकडेच असायचं. अधूनमधून मी त्याच्याकडे पाहिल्यावर त्यालाही खूप बरं वाटायचं. यामुळे त्याचा गैरसमज व्हायचा की नेहा आपल्यावर खूप प्रेम करते. मला सतत पाहण्यासाठी तो घरातील कामांना प्राधान्य द्यायचा. माझी आई त्याच्याकडे जास्त लक्ष देत नव्हती, कारण तिच्यासमोर तो सर्व कामे व्यवस्थित करायचा. एकदा माझ्या घरचे सर्वजण लग्नाला गेले होते. त्या दिवशी माझी परीक्षा असल्यामुळे मी दुपारी पेपर सोडून घरी आले होते. तेव्हा श्याम नोकर माझी वाटच पाहत बसला होता. मी वाड्यात आली आणि तोही माझ्या मागे आला. मी फ्रेश होण्यासाठी गेले तेव्हा त्याने वाड्याचा दरवाजा बंद केला. यामुळे त्याच्या हातून काही वेगळेच घडू शकते हा विचार माझ्या मनात आल्यावर मी त्याला म्हणाले, श्याम, तू वाड्याचा दरवाजा का बंद केलास?
तो मला म्हणाला, नेहा, तू ओळखून घे, मी दरवाजा बंद का केला असेल? घरी कोणीही नव्हतं, यामुळे मला खूप भीती वाटत होती. तो माझ्याजवळ यायला लागला होता आणि वेगळे चाळे करत होता. तेवढ्यात बाहेर गाडीचा आवाज आला आणि तो खूप घाबरला. त्याने घाईघाईने दरवाजा उघडला तेव्हा माझ्या घरचे सर्वजण त्या गाडीमध्ये आले होते. त्यांना पाहून तो घामाघूम झाला होता. त्याची अवस्था पाहून माझ्या बाबांनी त्याला विचारलं, श्याम, तू एवढा घामाघूम का झालास? तो म्हणाला, आतमध्ये खूप काम बाकी होतं, ते मी करत होतो. हवं तर नेहाला विचारा, मी खरोखरच काम करत होतो. तो असं घाबरून बोलल्यावर मी त्याच्याविषयी कोणालाच काही सांगितले नाही. या दिवशी मी त्याची तक्रार केली नाही हे त्याला समजल्यावर तो आणखी जोमाने कामाला लागला होता आणि मला एकटं असलेलं पाहण्याची संधी शोधत होता. पण त्यानंतर त्याला एकही संधी मिळाली नाही, कारण माझ्या आईला संशय आल्यामुळे ती मला अजिबात एकटं सोडत नव्हती. त्या वयात एकमेकांचं आकर्षण असल्यामुळे आमच्याकडून तसं घडू शकलं असतं, पण माझ्या आईने मला वेळीच सावध केल्यामुळे या कचाट्यातून मी वाचली होती.